विधानसभा निवडणुकीचं वादळ हळूहळू वाढायला सुरुवात झाली आहे. सर्वच राजकीय नेत्यांचं लक्ष शरद पवारांकडे लागून राहिलं आहे, कारण पवारांनी लोकसभेला मोजक्याच जागा घेऊन निवडून आणल्या आणि महाविकास आघाडीला मोठं यश मिळवून दिलं. शरद पवार राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी आपली चाणक्य नीती लोकसभेला दाखवून दिली. आता विधानसभेला शरद पवार कोणता खेळ रंगवणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. मित्रांनो, शरद पवार विधानसभेसाठी कोणता नवीन डाव टाकत आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पवारांनी कागल, सिंदखेड राजा या दोन विधानसभा मतदारसंघात नवीन चेहऱ्यांना रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहे. राष्ट्रवादी फुटीनंतर आपल्याला सोडून गेलेल्या आमदारांना त्यांच्याच मतदारसंघात घेरण्यासाठी शरद पवारांनी नवीन रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून पवारांनी कागलमध्ये एकाच वेळी फडणवीस आणि अजित पवारांना धक्का देण्यासाठी प्लॅन केल्याचं बोललं जात आहे. अजित पवारांचे खंदे समर्थक असलेले मंत्री हसन मुश्रीफांना तगडा चेकमेट देण्यासाठी पवारांनी devendra fadnavis यांचे निकटवर्ती असलेले समरजित घाटगेंनाच ऑफर दिल्याचं बोललं जात आहे. हसन मुश्रीफ बंडानंतर अजित पवारांसोबत जाणारे पहिल्या फळीतील नेते आहेत, त्यामुळे त्यांना शरद पवार टार्गेट करणार स्वाभाविकच आहे. त्यासाठी शरद पवार गट समरजित घाटगेंचा पत्ता टाकण्याचा प्रयत्न करत आहे. याचा दुसरा अर्थ असा की शरद पवार गट एकाच वेळी devendra fadnavis आणि अजित पवारांना चेकमेट देण्याच्या तयारीत आहे. इकडे सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातून गेल्या पंचवीस वर्षापासून डॉक्टर राजेंद्र शिंगणे निवडून येत आहेत. मात्र सिंदखेड राजा तालुक्याचा अद्यापही कुठला विकास झाला नाही. या पार्श्वभूमीवर डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांची पुतणी गायत्री शिंगणे यांच्या विरोधात उभी राहिली आहे. राजेंद्र शिंगणे यांनी शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार गटात प्रवेश केल्याने सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये राजकीय पोकळी भरून काढण्यासाठी शरद पवार गायत्री शिंगणे यांना बळ देत आहेत. मराठी लॉबीतला एक तरुण चेहरा म्हणून शरद पवार गायत्री शिंगणे यांना सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये गायत्री शिंगणे विरुद्ध राजेंद्र शिंगणे यांची लढत होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, लोकसभेप्रमाणे शरद पवार विधानसभेत महायुतीला खास करून अजित पवारांना चेकमेट देऊ शकतात का हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा.